नागपुरातील वाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील शिवनगरी मैदानात मित्रांसोबत बसलेल्या तरुणाची डोक्यावर सब्बलनं वार करून हत्या करण्यात आली. जुन्या वादातून ही हत्या झाल्याची माहिती आहे. तक्रार मिळाल्यानंतर पोलिसांनी आरोपीला अटक केली. ही घटना रविवारी रात्री वाडी पोलीस ठाण्याच्या सुराबर्डी येथील शिवनगरी लेआउटच्या मैदानात घडली. मृत तरुण पंचवीस वर्षीय अमित आगरकर असून तो व्यावसायिकानं वाहन चालक होता, तर आरोपी तेवीस वर्षीय राहुल जांगील असून तो त्याच्या शेजारी राहायचा. रविवारी रात्री अमित त्याच्या मित्रांसह मैदानात बसून बोलत होता. या दरम्यान मागून आलेल्या राहुलनं लोखंडी सब्बलनं अमितच्या डोक्यावर वार केला. यात तो रक्तबंबाळ झाला. मात्र याच दरम्यान त्याच्या मित्राने त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला. यावेळी आरोपींनी अमितचा मित्र शुभम याच्या हातावर वार करून जखमी केलं आणि तिथून पळ काढला. निघताना आरोपींनी शुभमचा मोबाईल देखील सोबत नेला होता. यानंतर पोलिसांना या घटनेची माहिती देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळ गाठून मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवला आणि काही वेळातच पोलिसांनी आरोपीला अटक केली. याआधी देखील राहुल आणि अमितचा एकमेकांशी वाद झाला होता. मात्र हे वाद पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचले नव्हते. दरम्यान या प्रकरणी आता वाडी पोलीस पुढील तपास करतायत.